श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मानुसार महाशिवरात्री सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. या दिवशी महादेवाने तांडव नृत्य केले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी महादेवाची उपासना केल्याने कुटुंबात आनंद आणि शांती तर मिळतेच, परंतु तुमच्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. स्वतः महादेव या दिवशी वरदान दिले आहे की महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होईल आणि कुमारिकांना इच्छित वराची प्राप्ती होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी यंदा महाशिवरात्रीचे व्रत माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला असणार आहे. बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे व्रत करण्यात येईल. ही तिथी पंचवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासून सुरू होईल. चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी निशित काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. म्हणून यावर्षी महाशिवरात्रीचा उपवास बुधवार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केला जाणार आहे. जर तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर एक दिवस आधी उपवास करण्याचा संकल्प करावा. महाशिवरात्रीच्या आधी सकाळी स्नान करावे आणि शिवपूजेच्या वेळी उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. हा संकल्प हातात थोडे दूध आणि पाणी घेऊन करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरच उठावे, असे करणे शुभ मानले जाते. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. या दिवशी पांढरे वस्त्र घालणे अत्यंत शुभ असते. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सकाळी शिवलिंगावर दूध, धोत्रा, पांढरी फुले, बेलपत्र, विभूत, दही, मध, तूप आणि साखर अर्पण करा. अर्पण करताना तुम्ही शिवाचा महामृत्युंजय मंत्र देखील म्हणू शकता. महाशिवरात्रीची विशेष पूजा रात्री केली जाते, म्हणून संध्याकाळच्या पूजेला बसण्यापूर्वी पुन्हा एकदा स्नान करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच उपवास सोडावा. नंबर एक, प्रथम भगवान शंकराची पंचामृताने विधिवत पूजा करावी. महादेवाच्या पिंडीवर पंचामृताने स्नान घालावे. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध व गंगाजल घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्याने तुम्ही पूजा करू शकता. खरे तर फक्त जल अर्पण केले तरी महादेव प्रसन्न होतात. जल देखील महादेवांना अत्यंत प्रिय आहे.
तसेच केशरयुक्त पाणी अर्पण करा आणि रात्रभर अखंड दिवा तेवत ठेवा. नंबर दोन, महादेवाला चंदनाचा टिळा लावा, भस्म अर्पण करा. महादेवाला बेलपत्र आणि धोत्रा सर्वात प्रिय होत आहेत, म्हणून तीन बेलपत्र, भांग, धोत्र्याची फुले, जायफळ, कमळाचे बी, फळ, गूळ, गोड सु सुपारी, सौभाग्याच्या वस्तू आणि दक्षिणा अर्पण करावी. त्यांना फुले, तांदूळ, धूप, दिवे इत्यादी अर्पण करा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदरच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. शेवटी कुंकू घातलेले दूध अर्पण करावे व सर्वांना प्रसाद वाटावा. नंबर तीन, अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी देखील तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचे सेवन करू शकता. नंबर चार, दान. या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. नंबर पाच, ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस व रात्री देखील मंत्रजपात घालवावा. महाशिवरात्रीला करू नये नका ही अकरा कामे. नंबर एक, महाशिवरात्रीच्या दिवशी घरातील झाडू फेकून देऊ नये, अन्यथा लक्ष्मीची अवकृपा होते. नंबर दोन, महाशिवरात्रीला केस कापू नयेत. नंबर तीन, एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. नंबर चार, कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. नंबर पाच, क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कुटुवचन बोलू नये, कोणाला दुखवू नये, आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असा वागू नये. नंबर सहा, या दिवशी झाडाची पाने तोडू नये, गळून पडलेले पानेच घ्यावेत. नंबर सात, मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद डाळ, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. नंबर आठ, जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्री, खोटे बोलणे, कुंकुमापासून दूर राहावे. नंबर नऊ, सत्यवचन बोलावे. नंबर दहा, निंदकाशी बोलू नये, उलट भगवान शिव यांच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. नंबर अकरा, गोमातेची पूजा करावी, त्याचप्रमाणे अन्नदान करावे, नंदीची पूजा करावी. नंबर बारा, सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. नंबर तेरा, महाशिवरात्री दिवशी कोणतेही काम करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर चौदा, कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये, आपल्या घरी अन्न बनवलेले अन्नच खावे. नंबर पंधरा, तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण भात खाणे वर्ज्य असते.
नंबर सोळा, या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एक दिवशी चुकूनही बेल, शमी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोचवू नका. नंबर सतरा, या दिवशी थोरा मोठ्यांना उलटसुलट बोलून अपमान करू नये, त्यांचे मन दुखवू नये. नंबर अठरा, बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांचे पानफूल तोडू नये. नंबर एकोणीस, विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नख कापणे टाळावे. महाशिवरात्री दिवशी हे पदार्थ चुकूनही खाऊ नका, नाहीतर त्यांचे तुम्हाला अशुभ परिणाम पाहावयास मिळतील. महाशिवरात्री दिवशी चुकूनही तांदूळ खाल्ल्याने आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो व त्याचबरोबर या दिवशी जो जवस असे पदार्थ खाऊ नयेत. महाशिवरात्री दिवशी वांग्याचे सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही या नियमांचे पालन नाही केले तर तुम्हाला वाईट परिणाम बघायला मिळतील. महाशिवरात्री दिवशी तुम्ही जर हे नियम पाळले तर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाहीत. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील व सर्वांची प्रगती होत जाईल. तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत केले नसेल तर या दिवशी तांदूळ, गहू, डाळी, मसूर असे कोणतेही पदार्थ खाऊ नका. तसेच या दिवशी सदाचरण ठेवावे. शिवलिंगावर नारळ अर्पण अर्पण करू नका, त्याचे सेवनही करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे चुकूनही घालू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी प्राणीमात्रांनाही दुखवू नये, कारण साक्षात महादेव म्हणजे पशुपती यांचं व्रत आपण करत आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.